हॅलो नमस्कार फ्रेंड्स, सगळ्यांचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. दिवाळी अगदी जवळ आलेली आहे. दिवाळी जवळ जशी जशी येते तसतसं आपलं घर जे आहे ते आपण स्वच्छ करायला घेत असतो. संपूर्ण घर स्वच्छ होऊन जातं, परंतु आपली फरशी जी आहे तिची स्वच्छता राहून जाते. तर आज आपण बघूया फरशी जी आहे तिची स्वच्छता कशी करायची. वर्षानुवर्ष फरशीला खूप डाग पडलेले असतात आणि हे डाग जे आहे ते डीप क्लीन केल्याशिवाय जात नाहीत, तर तेच आज आपण इथे स्वच्छ करणार आहोत. त्यासाठी सगळ्यात आधी झाडूने आपण संपूर्ण घर जे आहे ते व्यवस्थित झाडून घ्यायचं आहे. रूममधली फरशी जी आहे तिचा वापर जो आहे तो मधल्या भागात जास्त होतो, त्यामुळे मधल्या भागातला जो काही फरशीचा भाग आहे तो जास्त खराब होतो. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला दाखवत आहे की आपल्याला जे फरशीच्या दोन गॅपमधील घाण आहे ती काढण्यासाठी टोकदार ज्या वस्तू असतात, ज्या ऑब्जेक्ट असतात त्यांचा वापर करायचा आहे. तर इथे मी जो स्क्रूड्रायव्हर आहे तिचा वापर करणार आहे. आपल्याकडे कात्री असते, कात्रीला पण छान टोक असतं किंवा जी सुरी असते तिच्या टोकाने देखील आपण जे दोन फरशीच्या मध्ये असणारा जो गॅप आहे त्यामध्ये खूप भाग जो आहे तो काळा पडायला लागतो आणि आपल्याला त्यावेळेस तिथे स्वच्छता करण्याची गरज असते. त्यामुळे टोकदार एखाद्या ऑब्जेक्टने म्हणजेच वस्तूने आपल्याला दोन फरशांच्या जो गॅप आहे त्या गॅपमध्ये अशा प्रकारे पटापट स्क्रूड्रायव्हरच्या मदतीने अशा प्रकारे तिथली घाण काढून घ्यायची आहे. अगदी 10 ते 15 मिनिटात संपूर्ण हॉलचा फरशीचा जो मधला भाग आहे तो व्यवस्थित क्लीन होऊन निघतो. थोड्याफार प्रमाणात इथे काळे जे डाग दिसत आहे ते मात्र ते सिमेंट आहे, त्यामुळे ते काढायला जायचं नाही आहे. आता पुन्हा एकदा जी काही घाण निघाली ती झाडून झाल्यानंतर इथे आपल्याला पाण्यामध्ये 2 चमचे मीठ टाकायचं आहे, 2 चमचे बेकिंग सोडा टाकायचा आहे. आता इथे मीठ का टाकलं तर मिठाने आपण ज्यावेळेस फरशी पुसतो त्यावेळेस पॉझिटिव्हिटी आपल्या घरात येते. तसंच इथे मी डेटॉलचे काही थेंब टाकलेले आहेत. बेकिंग सोडाने खूप छान क्लिनिंग होते आणि डेटॉलने निर्जंतुकीकरण इथे आपलं होत असतं. इथे संपूर्ण जे काही मिश्रण आहे ते छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी आता मॉपने ही फरशी पुसणार आहे. त्यासाठी बाटलीमध्ये मी आत्ताचे मिश्रण तयार करून घेतलं आहे, पाण्यामध्ये टाकून ते भरून घेतलं आहे किंवा मग बादलीत पाणी घेऊन आपण हे जे मिश्रण आहे ते तयार करून घ्यायचं आहे. छान कॉटनच्या कपड्याने जोर लावून फरशी पुसून घ्यायची आहे. इथे मॉपपेक्षा हाताने ज्यावेळेस फरशी पुसतो त्यावेळेस ती अजून छान डीप क्लीन होते. दिवाळी जवळ आल्यानंतर संपूर्ण घर आपण डीप क्लीन करत असतो, परंतु अशा पद्धतीने ज्यावेळेस आपण आपली घरातील कमीत कमी हॉलची तरी फरशी ज्यावेळेस अशा पद्धतीने पुसू त्यावेळेस हॉल जो आहे त्याची फरशी जी आहे ती पुन्हा नव्यासारखी दिसायला लागते. कारण की नाही म्हटलं तरी रोजचं आपण ज्यावेळेस फरशी पुसतो त्यावेळेस ती फक्त वरचेवर पुसली जाते. अगदी 15 ते 20 मिनिटात आपल्याला इथे लागणार आहे. 15 ते 20 मिनिटंच आपल्याला काढायचे आहेत आणि संपूर्ण घरातली जी फरशी आहे ती व्यवस्थित पुसून घ्यायची आहे. त्यामुळे आपलं घर जे आहे ते एकदम स्वच्छ दिसेल. दोन फरशांमध्ये असलेली गॅपमध्ये जी घाण जाऊन बसते ती एकदम छान कशा पद्धतीने काढायची आणि पटकनी कशी निघते ते आज आपण इथे बघितलं आहे. आता तुम्ही इथे बघू शकताय, संपूर्ण फरशी इथे पुसून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकताय की मी नुकतीच सकाळी जी स्वच्छता केली होती त्यानंतर देखील एवढा खराब या फरशीतनं जो कचरा आहे तो निघालेला आहे. तर अशा पद्धतीने आपण आपल्या घरातील जी फरशी आहे ती डीप क्लीन करू शकतो. सणासुदीचा जो काळ आता जवळ आलेला आहे त्या काळात ही स्वच्छता करणं खरंच गरजेचं आहे. मी आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की त्याला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीवर होईल तेवढं शेअर करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी आता निरोप घेते. धन्यवाद. नमस्कार.